नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. मीरा भाईंदर महानगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांचा प्रचार आणि आपल्या कामांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता आपण आलेलो आहोत मीरा भाईंदरच्या प्रभाग 20 मध्ये आणि 20च्या मनसेच्या अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहेत दृष्टी घागताई. आपण त्यांच्याशी काही गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्या निवडणुकीबद्दलचे जे विचार आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दृष्टीताई, 24 तास महानगरमध्ये आपलं स्वागत. ताई, निवडणूक लागल्यानंतर जवळपास 9 वर्षानंतर आज आपण निवडणुकीला सामोरे जातो आहोत आणि त्यात खूप चांगली गोष्ट झाली आहे की मनसे आणि शिवसेना म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. या निवडणुकीकडे बघताना पहिला दृष्टिकोन तुम्ही काय सांगा?
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले. सगळ्यात मोठं म्हणतात ना, त्यावेळेला दसरा दिवाळी लोकांनी साजरा केला, कारण इतक्या वर्ष ज्या क्षणाची वाट मराठी माणूस बघत होता तो क्षण आला. आणि तुम्हाला माहिती आहे, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यानंतर जे काही दुसऱ्यांची दशा होत चालली आहे, म्हणजे आज म्हणू शकता की वातावरण काय चाललंय, हवा कशी पसरली आहे. तर मग मी म्हणते की खूप आनंदाचा दिवस आणि आम्हाला आनंद होतोय की आम्ही एकत्र निवडणुकीमध्ये एकत्र लढतोय.
ताई, खरं तर मीरा भाईंदरच्या समस्या, मीरा भाईंदरच्या प्रत्येक प्रभागातल्या जवळपास समस्या सारख्या आहेत. मात्र जर प्रभाग 20चा आपण विचार केला तर नेमक्या प्रभाग 20 मध्ये तुम्ही कुठल्या समस्यांवर प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न करा?
बघा ना, आज 15 वर्ष झालं, सगळे म्हणतात की बीजेपीचा बालेकिल्ला आहे. मी म्हणते किल्ले बिल्ले ह्यांचे कधीच नसतात, ते आपले महाराजांचे होते, त्यांनी म्हणालेत, त्यामुळे किल्ले कधी त्यांचे नव्हते. त्यांनी 15 वर्ष जर ते म्हणतात की माझे नगरसेवक इथेच आहेत, मग काय केलं? अस्वच्छता तुम्ही बघाल, शांतीनगरमध्ये सेक्टर 2 मध्ये 3-3 दिवसापासून गाडी येत नाही कचऱ्याची. आम्ही मनसेचे पदाधिकारी खाली उतरून गाड्या बोलवून, मग जर बीजेपीचे जर नगरसेवक आहेत मग ते का नाही हे काम, नगरसेवक होतात ना, मग हे काम तुमच्यासाठी क्षुल्लक होतं. रस्त्याची कामं 4 वर्ष कुठेच नसतात आणि जेव्हा निवडणुका येतात तेव्हा हे लोक वर्षातून रस्त्याची कामं चालू करतात. म्हणजे 4 वर्ष तुम्ही घरात आराम करायचा आणि लोकांच्या नजरेत येण्यासाठी तुम्ही रस्त्यांची कामं घेणार, गटारांची कामं 30-30 गटारं, काही गरज नसतानाही 30-30 गटारं पुन्हा बनवायची. म्हणजे कुठेतरी लोकांचा टॅक्स, हा टॅक्सच चाललाय ना, आपलाच पैसा आपल्या कुठेतरी चुकीच्या मार्गाला चाललाय. तसंच नरेंद्र मेहताजी 2014 पासून पाणी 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 हा विषय त्यांचा खूप गाजतो. इलेक्शन आलं की 2014 पासून 24 तास पाणी देणार म्हणून सांगितलं. आणि मी तर म्हणते ना, मी मागेही म्हणाली की 24 तासाचं पाणी नको, मी निवडून आली ना, मी ह्या मीरा भाईंदरसाठी सकाळ संध्याकाळ 2 तास पाणी आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. मी म्हणते ना, मीरा भाईंदरची जनता मला आयुष्यभर नाही विसरणार.
नक्कीच पाण्याचा हा अगदी मर्माचा प्रश्न आहे, कारण की महिलांसाठी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पाणी हा महत्वाचा आहे. पाण्यासोबत गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही काळामध्ये फेरीवाल्यांचा प्रश्न खूप ऐरणीवर आला होता मीरा भाईंदर शहरात आणि खास करून आपल्या प्रभागामध्ये. या फेरीवाल्यांचा नेमका प्रश्न काय होता आणि यावर तुम्ही काय उपाययोजना कराल?
कसं आहे ना, हा फेरीवाल्यांचा विषय मी खूप उचलून धरला होता. त्यांना उठवण्याच्या मागे हा आम्ही खूप प्रयत्न केले. का ना, कारण की बाहेरून खूप काही लोक आली होती इथे, कारण जी मीरा भाईंदरची स्थानिक कमी आणि बाहेरून जास्त होती. माझं इतकंच म्हणणं होतं की जे स्थानिक आहेत ना, बऱ्याच वर्षापासून जे इथे करतायत ना, त्यांना इथे केलं दिलं पाहिजे, कारण की त्यांचं पोट तिथेच. कारण की जर त्यांना तुम्हाला तिथे बसवायचंच नव्हतं तर मग सुरुवातीला जेव्हा तुमचा नगरसेवक किंवा तुमचा आमदार निवडून येतो तेव्हाच त्यांना तिथे उठवायला पाहिजे होतं, किंवा त्यांना कुठेतरी अशा व्यवस्थित ठिकाणी जिथे हॉकर आहे तिथे. माझं इतकंच आहे की जेव्हा मी जिंकून येईन तर जे इकडचे स्थानिक आहे ना त्यांच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार की त्यांना कुठेतरी हॉकर झोन करून द्यावा. का तर त्यांचा आज ते खरंच खूप त्रासात आहे, मी बघते त्यांचा त्रास. काही काही लोकांचे तर संसार उद्ध्वस्त झाले, काही लोकांनी घरावरती लोन घेतले, काही मुलांची शाळा थांबल्यात. असे बरेचसे स्थानिक लोक आहेत ज्यांचं स्थानिक लोकांना करून देण्याचा अधिकार आहे, भूमिपुत्रांना इथे करणं अधिकार आहे. मला वाटतं की भूमिपुत्र किंवा स्थानिक लोकांना अधिकार आहे, तो अधिकार त्यांच्याकडनं घेतला गेला नाही पाहिजे. आणि मला वाटतं की 2014ची डोमिसल एका दिवसात मेहता सरांनी करून दिलं, एका दिवसात डोमिसल. मग त्याच वेळेला हे जे फेरीवाले आहेत ना इतक्या प्रमाणात वाढले, मग ते बाहेरून कितके होते स्थानिक, मग हा सर्वे का नाही केला गेला? हा सर्वे केला गेला पाहिजे होता की बाबा स्थानिक आहेत त्यांनाच तुम्ही द्या, बाहेरून येणाऱ्यांना थांबवा. का प्रत्येक जण आपापल्या जिथे राहतात तिथे करू शकतात ना, मग प्रत्येक जण शांतीनगरमध्ये मीरा रोडमध्ये का? म्हणून हा माझा मुळात प्रश्न होता की स्थानिकांना न्याय मिळाला पाहिजे, बाहेरून येणाऱ्यांचे मी अजिबात जबाबदारी किंवा काहीच घेणार नाही.
नक्कीच. तुम्ही मगासपासून स्थानिक आणि बाहेर म्हणजे आपण ज्याला थोडक्यात परप्रांतीय आणि स्थानिक असा विषय जर घेतला तर गेल्या काही दिवसांमध्ये मीरा भाईंदर मध्ये परप्रांतीयांचा मुद्दा आणि खास करून मराठीचा मुद्दा, मनसेच्या आहात तुम्ही, शिवसेनेच्या आहात, हा ऐरणीवर आला होता.
परप्रांतीय, हा.
आगामी काळात सुद्धा हा मुद्दा पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिसणार आहे, अगदी 15 तारखेपर्यंत. या मुद्द्याकडे पाहताना तुम्ही जे तुमचे मतदार आहेत, तुमच्या प्रभागामध्ये काही अमराठी मतदार सुद्धा तुम्हाला मतदान करू इच्छितात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
बघा, बऱ्याच जणांचा गैरसमज आहे, राजसाहेबांचं बोलणं कदाचित त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवलं गेलं नाहीये. राजसाहेबांचं म्हणणं इतकंच आहे की जो महाराष्ट्रात राहतो, जो माझ्या महाराष्ट्राला मानतो, मराठी माणसांच्या पाठीमागे उभा आहे तो माझा, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू देत. आणि मला असं वाटतं जे मी इथे राहते तिकडे बरेचसे अमराठी लोक आहेत आणि जे माझ्याशी जोडलेले आहेत. आज मी मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी 250 लोकांचा जो प्रवेश मनसेमध्ये करून घेतला, त्यामध्ये जात मतलब मराठीपेक्षा युपीचे, आपले मुसलमान बांधव, बहिणी ह्या सगळ्या होत्या. मग ते कुठेतरी त्यांना राजसाहेबांचे विचार, माझे विचार कुठेतरी पटत होते म्हणून त्यांनी मनसेमध्ये आले. त्यामुळे ज्यांना कुठे गैरसमज झाला त्यांनी तो गैरसमज काढावा. आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रातले आहोत, जो महाराष्ट्राला आपलं मानतो ते सगळे आमचे आहेत असं आम्ही मानतो.
नक्कीच. या काळातल्या सगळ्या निवडणुकींकडे पाहता जे उमेदवार उभे झालेले आहेत, खास करून तुम्ही भारतीय जनता पक्षाला समोर ठेवतात, भारतीय जनता पक्षाने आपल्याच नातेवाईकांना, आपल्याच मुलांना सुद्धा तिकीट दिलेलं आहे, यावर तुम्ही काय म्हणता?
म्हणजे म्हणतात ना की ज्या बिचाऱ्यांनी इतकी मेहनत केली आहे, म्हणजे त्यांनी त्या पक्षासाठी जीवाचे रान केलेत, त्यांना कुठेतरी मागे टाकून स्वतःच्या पिढीला म्हणजे स्वतःच्या मुलांना वगैरे प्रमोट करायचा यांचा जो प्रयास चालू आहे ना, हे अतिशय चुकीचं आहे. मला असं वाटतं ज्या पक्षात जी माणसं मेहनत करतात, ज्या कार्यकर्त्यांनी तुमचा पक्ष मोठा केलाय, त्या कार्यकर्त्यांच्या मुलांना त्यांना चान्स दिला पाहिजे, ना की तुमच्या मुलांना पुढे आणून तुम्ही असं म्हणताय ना की फक्त आमचा घराणा मोठा झाला पाहिजे, मग कार्यकर्ता कुठे जाणार? म्हणून मला गर्व आहे की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षात आहे, जिथे प्रत्येक लोकांना आणि मनसैनिक जो कार्यकर्ता आहे त्याला चान्स मिळतो आपलं स्वतःला मोठं करायला.
ताई, अगदी शेवटच्या काही 2-3 प्रश्नांकडे वळेन. ही संपूर्ण निवडणूक पाहता आपण जर पाहिलं तर एकीकडे जनशक्ती आणि दुसरीकडे धनशक्ती म्हणजे पैसे, पैशांचा खूप मोठा व्यवहार या संपूर्ण काळामध्ये होणार आहे. याकडे बघताना तुम्ही कसं बघताय?
बघा, धनशक्ती असेल त्यांच्याकडे, पण माझ्याकडे जनशक्ती आहे, माझ्याकडे लोकांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे आणि बऱ्याच जणांचा सपोर्ट आहे. मी म्हणते ना, आज मी इथे उभी आहे, सगळ्यांना माहिती आहे की इथे सगळे म्हणतात की बीजेपी बीजेपी बीजेपी, तरीही मी आज मनसेची एकटी उमेदवार इथे उभी आहे. लोकांचा प्रेम आणि आशीर्वादामुळे. आणि त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही उभ्या राहा, आम्ही आहोत तुमच्या सपोर्टला. हे अमराठी मराठी सगळे माझ्याबरोबर आहेत, म्हणजे एका जातीचे नाही, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्या पाठीमागे उभे आहेत. त्या म्हणतात ना, त्यांची जी ताकद माझ्या पाठीमागे उभी आहे आणि साहेबांची आणि पक्षाची जी ताकद माझ्या पाठीमागे उभी आहे, त्यांच्याच आशीर्वादाने आज मी इथे मेहनत करते आणि पुरेपूर मेहनत करीन. तुमच्या माध्यमातून आज मी सांगते.
नक्कीच. अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येईन की ह्या संपूर्ण काळामध्ये जे मतदार उभे आहेत, उमेदवार उभे आहेत आणि मतदार आपल्याला मतदान करणार आहेत, खरं तर त्यांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत ज्या गेल्या अनेक वर्षांमध्ये पूर्ण झालेल्या आहेत, कारण की बदलच झाला नाहीये, तेच तेच उमेदवार पुन्हा एकदा निवडून येतात. जर समजा सर्व मतदारांनी तुम्हाला कौल दिला आणि जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर मतदारांच्या कुठल्या अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल?
बघा, उमेदवार जेव्हा उभा राहतो, मी मागेही म्हणाली, नगरसेवक हा सेवक असतो. मी स्वतः स्वतःला निवडले लोकांची सेवा करायला, त्यामुळे लोकांचे जे काही विषय असतील मी 24 तास त्यांच्यासाठी अवेलेबल राहिलं पाहिजे.
ताई, खरं तर या सगळ्या प्रश्नांकडे आपण जर प्रकाशझोत टाकला तर खास करून वैद्यकीय सेवा, कारण की कोविडचा काळ आपण सगळ्यांनी पाहिला आणि खूप वाईट प्रकारे आपण त्याला सामोरे गेलेलो आहोत. मीरा भाईंदरमध्ये अजूनही वैद्यकीय सेवा तितकीशी चांगली नाही आहे. तुमच्या परिसरामध्येच जर ब्लड बँक आहे, आपल्याकडे रक्तपेढी आहे, या सगळ्याचा अनुभव पाहता काय सांगाल की ही सेवा नेमकी कशी दिली जाते?
जसं की इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे, BMC hospital आहे, ते तिकडे जी सेवा तुम्ही जाल ना, म्हणजे बिचारे साधारण लोकच जातात तिकडे, काही श्रीमंत लोकांसाठी ते बनलेलं नाहीये, साधारण जी आहेत. पण तिकडे त्यांच्याकडे जे काही म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो ना, तिकडच्या नर्स म्हणा किंवा डॉक्टर, अरे तुम्ही त्यांच्यामुळे तिथे बसलेला आहात हे तुम्ही का विसरताय? पहिली गोष्ट तर. कारण त्यांच्याकडनं अरेतुरेची भाषा, म्हणजे हडस-पिडसची जी भाषा, म्हणजे त्यांच्याकडनं ज्या काय म्हणायचं त्याला, सॉरी,
म्हणजे ज्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट त्यांना चुकीची वागणूक अशी.
हां, वागणूक, हां, चुकीची वागणूक त्यांना मिळते तिकडे. एक आमच्या इकडचेच एक उत्तर भारतीय आहेत, त्यांनी मला एकदा फोन केला, सॉरी, त्या दिवशी मला वाटतं 2 महिन्या अगोदरच त्यांनी मला कॉल केला होता. त्यांच्या वाईफचं तिथे प्रेग्नन्सीचं चालू होतं. तर रात्री 11:30 वाजता मला फोन आला. मला म्हणाले की मॅडम असं असं माझ्या वाईफबरोबर होतंय, जरा तुम्ही याल का? मी तिथे गेली, त्या नर्सेस तिथे बसल्या होत्या, त्यांची बहीण गावावरून आली होती. इतकी घाणेरडी वागणूक त्यांना दिली होती ना, त्यांना बिचाऱ्या गावावरून, त्यांना समजत नव्हती तुमची मराठी भाषा. मी काय म्हणते, त्यांना कळत नाही. जिथे रुग्णालय आहे तिथे तुम्हाला प्रत्येक हे नाही मॅडम उनको नाही समजता है. अरे नाही समजत, तुम्ही समजवा, तुमचं काम आहे समजवायचं. आज ती बिचारी वेदनेमध्ये, तिला म्हणाले इथे तुमचं होणार नाही, तुम्ही प्रायव्हेटमध्ये जा. पण जी बाई फर्स्टपासून ते 9 मंथपर्यंत तुमच्याकडे ट्रीटमेंट घेते, तर तुम्ही तिला कसं, म्हणजे ज्या वेळेला तिची डिलिव्हरी आहे त्यावेळेला तुम्ही प्रायव्हेटमध्ये तिला सांगताय, म्हणतायत की NICUची व्यवस्था नाही आहे, बाळाला प्रॉब्लेम आहे. मग 7व्या महिन्यातच कळतो हो. मला सांगा, मी जेव्हा तिथे गेली आणि त्या डॉक्टरांशी भांडली, सकाळी 5 वाजता त्यांची डिलिव्हरी झाली आणि 7 वाजता तो व्यक्ती पेढे घेऊन माझ्या घरात आला. तेव्हा मी बघितलं नाही की तो मराठी होता की अमराठी होता. माझं जे काम होतं ते मी केलं. त्यामुळे लोकांच्या डोक्यात जे आहे ना की हे मराठी अमराठी करतात, असं काही नाही. माझ्यासाठी जो माझ्याकडे मदत मागायला येतो त्याची मी मदत करते, त्यावेळेला मी काही बघत नाही. त्यामुळे लोकांनी हा विचार, जो व्यक्ती आपलं काम करतो, जो आपल्यासाठी उभा राहतो, त्या व्यक्तीला मला असं वाटतं ह्या वेळेला निवडून दिलं पाहिजे.
नक्कीच ताई, तुम्ही जसं म्हणालात की मराठी अमराठी हा वाद ज्यांना राजकारण करायचंय त्यांनी आणलेला आहे खरं तर, कारण की जी प्रामाणिकपणे सेवा करणारी तुमच्यासारखी मंडळी आहेत ती खरं तर हा वाद आणत नाहीयेत.
हो.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी 24 तास महानगरतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रेक्षकांनाही सांगेन की अशा पद्धतीने सक्षम आणि तत्पर असणाऱ्या, कायम तुमच्यासाठी तत्पर असणाऱ्या व्यक्तीला जर आपण निवडून दिलं तर पुढील काळामध्ये आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महानगरपालिकेत जो बुलंद आवाज आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आवाज आहे, त्यामुळे सांगायची गरज नाही, तो बुलंद आवाज पोहोचेल याबद्दल शंका नाही. मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 तास महानगर.